दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कोकणात संगमेश्वर तालुक्यात देवरुख पांगरी रत्नागिरी मार्गावर दुचाकी आणि चारचाकीच्या झालेल्या भीषण धडकेत एकाचा मृत्यू झाला. देवरुखजवळ आंबव येथे मारुती झेन कार चालकानं दुचाकीला रॉंग साईडला जोराची धडक दिली. हा अपघात सोमवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास आंबव सुतारवाडी येथे झाला. यात किरडुवे गावातील दुचाकीस्वार महेंद्र महादेव बारगुडे वय वर्ष 42 हे ठार झालेत. या घटनेमुळे किरडुवे गावावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महेंद्र बारगुडे आपली हिरो कंपनीची दुचाकी क्रमांक MH 08 AF 1957 घेऊन देवरुख येथून किरडुवेला निघाले होते. त्यांच्यासोबत प्रवीण बारगुडे हे मागच्या सीटवर बसले होते. सुतारवाडी थांब्यानजीक बारगुडे बंधू यांची दुचाकी पोहोचली असता रत्नागिरीहून देवरुखकडे येणाऱ्या झेन कार क्रमांक MH 08 C 7491 wrong साईडने समोरून दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार महेंद्र बारगुडे हे गंभीर जखमी झाले. मात्र रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. तर प्रवीण यांच्यावर उपचार सुरू आहेत. महेंद्र बारगुडे यांच्या पश्चात पत्नी, आई, वडील, भाऊ आणि दोन मुलं असा परिवार आहे. या तरुणाच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.